केंद्रीय अर्थसंकल्पानंतर टीव्ही, मोबाईल फोन, एलईडी आणि इलेक्ट्रिक कार स्वस्त, तर विदेशी कपडे आणि घरं ही महागणार आहेत.
मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधील पहिला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सादर केला. सीतारमण यांनी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांसाठी अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये उत्पादनं आणि सेवा यांच्यावर लागू होणाऱ्या प्रत्यक्ष अर्थात डायरेक्ट आणि अप्रत्यक्ष अर्थात इनडायरेक्ट करांमध्ये बदल केले आहेत. त्यामुळं काही वस्तू स्वस्त होतील तर काहींच्या किमती वाढू शकतात. मुख्यतः कर्करोगाच्या औषधांवर आणि इलेक्ट्रिक वाहनांवरील कर कमी करण्यात आला आहे. निर्मला सीतारमण यांनी कोणकोणत्या गोष्टी स्वस्त होणार याची घोषणा केली. यामध्ये electric car, mobile phone, LED, LCD TV, कर्करोगावरील औषधं आणि भारतात निर्माण होणारे कपडे स्वस्त होणार आहेत. सर्वसामान्यांचं घर घेण्याचं स्वप्न मात्र महागणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात घरं महागणार आहेत, तर यासोबतच विदेशी कपडेही महाग होणार आहेत.